मेहेरबाबाच्या अमरतिथीस प्रारंभ, जय बाबाच्या जयघोषाने दुमदुमली टेकडी. नगरमधील दौंड रोडवरील मेहराबाद अरणगाव येथील मेहेरबाबाच्या टेकडीवरील समाधी स्थळी पंचावन्नवी अमरतिथी पुण्यतिथी सोहळा आजपासून प्रारंभ झाला आहे. त्यानिमित्त मोठ्या संख्येने कालपासून भाविक येण्यास सुरुवात झाली असून आज पहाटेपासूनच समाधीचे दर्शन घेण्यास रांगा लागल्या आहेत. सुमारे लाखाच्या वर मेहरप्रेमी भारतातून आले आहेत. दिनांक एक फेब्रुवारीपर्यंत हा सोहळा होणार आहे. दर्शनासाठी टोकन पद्धत वापरली जाते, त्याप्रमाणे भाविक रांगेत उभे राहतात. त्याच्यासाठी दर्शन रांग व त्यावरील मंडप, पिण्याच्या पाण्याची व बसण्याची व्यवस्था ट्रस्टच्या वतीने करण्यात आली आहे. नगर शहरापासून सहा किलोमीटर असलेल्या मेहराबाद येथील टेकडी मेहरप्रेमी जणांनी फुलून गेली आहे. अवतार मेहरबाबा की जय या जयघोषाने ते करत आहेत. दुपारी बारा वाज बारा वाजता बाबांच्या प्रतिमेचे पूजन करून विविध भाषेतून आरती प्रार्थना म्हणून अमरतिथीच्या सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली आहे. कार्यक्रमासाठी चाळीस हजार भाविक बसतील असा भव्य मंडप आहे. मेहरप्रेमी भजने, गजल, नृत्ये, कव्वाली, गाणे आणि नाटिका सादर करतील. त्याचबरोबर बाबांवरील फिल्मही दाखवण्यात येतील. संपूर्ण तीन दिवसभर हा कार्यक्रम चालू राहणार आहे. प्रतिनिधी महेश कांबळे, Rashtrapratham news, Ahmednagar.